नमस्कार, Lal Diva News चॅनलमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. पोलीस रेझिंग डेच्या निमित्तानं नाशिक पोलिसांनी दोनशे चौदा फिर्यादींना दोन पूर्णांक अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा मुद्देमाल परत केलाय. भीष्मराज सभागृहामध्ये आयोजित या विशेष सोहळ्यात माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकली, मोबाईल फोन आणि इतर मौल्यवान वस्तू फिर्यादींना सुपूर्द करण्यात आला. गेल्या वर्षभरात मालमत्ताविषयक गुन्हे उघड करण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. आरोपींना अटक करून चोरीचा माल जप्त करण्यात आलाय. याआधी नाशिक पोलिसांनी बारा पूर्णांक शून्य दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल परत करण्याचा नऊ कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत.
स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. आपण सर्वजण जी पोलीसची क्रिमिनल जस्टिस सिस्टमची जी काही एक प्रोसेस आहे ती फेस करून या ठिकाणी आलेला आहात. आमचे जे अधिकारी अंमलदार या ठिकाणी या प्रोसेसमध्ये सहभागी झालेले आहेत की ज्यांच्यामुळे हे डिटेक्शन झालेलं आहे, तर तेही या ठिकाणी आहेत, त्यांचेही खूप या ठिकाणी स्वागत आहे. आणि खरोखर त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे आणि चांगल्या कामामुळे आज आपल्याला या ठिकाणी हा मुद्देमाल परत करता आलेला आहे. सर्वप्रथम म्हणजे आपली जी काही सिस्टम आहे त्याच्यामध्ये गुन्हा नोंद होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आपण पोलीस स्टेशनला गेल्यावर तो गुन्हा नोंद होणं आणि त्याच्यानंतर त्याचं डिटेक्शन होऊन जोपर्यंत आरोपी आपल्याला मिळत नाही आणि आरोपीकडून तो सर्व चोरीला गेलेला मुद्देमाल परत मिळत नाही आणि तो कोर्टाच्या ऑर्डरनी आपल्या सगळ्यांपर्यंत जो फिर्यादी आहे त्याच्यापर्यंत परत त्याच्या घरापर्यंत पोचत नाही, तर ही पूर्ण चेन खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्यामध्ये या सर्व लोकांनी खूप मेहनत केलेली आहे. मागच्या काही महिन्यांमध्ये अनेक क्राईम घडले आणि आपल्याला काही अडचणी आल्या डिटेक्शनमध्ये, कारण त्याच्यामध्ये आपल्या शहरातलं C C T V coverage जे आहे खूप कमी आहे. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये सत्तर टक्के गुन्हे जे आहेत त्यांचं detection C C T V नी होतं, कारण पूर्ण शहरामध्ये सी सी टी व्हीचं कव्हरेज असतं. नाशिक शहरामध्ये आता आपण स्मार्ट सिटीनी जे सी सी टी व्हीज लावलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त नाशिक शहर पोलीसतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे आणि जे कॉर्पोरेट कंपनीज आहेत ज्यांच्यामध्ये C S R corporate social responsibility त्यांची आहे, तर त्यांच्यातर्फे आपल्याला एक पॉझिटिव्ह एक मदत मिळालेली आहे, पॉझिटिव्ह सपोर्ट मिळालेला आहे. I S C नावाच्या एका कंपनीनी दहा लाख डायरेक्ट वेंडरला देऊन एकशे छत्तीस कॅमेरे लावलेले आहेत. पुढे दोन आणखीन कंपन्या आल्या आहेत. काल मला एक कंपनी भेटलेली होती, ते तीनशे एक एक्कावन्न कॅमेरे आपल्याकडे शहरामध्ये लावणार आहेत. तर ह्या सहा महिन्यामध्ये आमचं टार्गेट आहे की दोन हजार कॅमेरे हे खाजगी सी सी टी व्ही, खाजगी म्हणजे पोलीस सपोर्टेड, सिटीजन सपोर्टेड आणि जे C S R supported C C T Vs आहेत असे साधारण दोन एक हजार जर पूर्ण नाशिक शहरामध्ये लागले तर मला वाटते की शंभर टक्के डिटेक्शन आपल्याला पॉसिबल आहे.
मुद्देमाल परत मिळाल्यानंतर फिर्यादींनी पोलिसांचे आभार मानले आणि त्यांच्या कामाचे कौतुक केलंय. कार्यक्रमात वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मित्रांनो, याच प्रकारच्या बातम्या जर आपल्याला सातत्यानं बघायच्या असतील तर आजच लाल दिवा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.